G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
Hotel Mahalakshmi executive restaurant, veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्री, शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल, निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
कर्जत श्रीगोंदा रस्त्यावर लोहकरा ओढ्यावर पुलाचे काम रेंगाळल्यामुळे नागरिकांचा जीव धोक्यात. सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात शुक्रवारी आणि शनिवारी जोरदार पावसाने हजेरी लावली. या मुसळधार पावसामुळे कर्जत श्रीगोंदा रस्त्यालगत असलेल्या राक्षसवाडी खुर्द शिवारातील लोहकरा ओढ्यावर सध्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी येऊन हा ओढा तुडुंब भरून वाहत आहे. यामध्ये या ठिकाणी पूर देखील आला आहे आणि या पुराच्या पाण्यामधून नागरिकांना जीव धोक्यात घालून या पाण्यामधून प्रवास करावा लागत आहे. आपण पहा, हे दृश्य या ठिकाणी आणलेले आहेत आणि नागरिकांना अक्षरशः जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. गेल्या जवळपास वर्षभरापासून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत लोहकरा नदीवर पुलाचे बांधकाम सुरू आहे. मात्र विभागाच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळे हे काम अद्याप अपूर्ण आहे. पुलाचे काम रखडल्याने स्थानिकांना पावसाळ्यात गंभीर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. नागरिकांना सोयीसाठी तात्पुरता भराव करण्यात आला होता, मात्र गेल्या दोन दिवसात झालेल्या पावसामुळे हा भरावही वाहून गेला आहे. यामुळे नागरिकांना पाण्याच्या प्रचंड प्रवाहातून धोका पत्करून प्रवास करावा लागत आहे. यामुळे अपघाताची शक्यता कायम आहे. गावातील सरपंच धनराज कोपनर यांनी संबंधित विभागाला तात्काळ लक्ष घालण्याची मागणी केली आहे. पुलाचे काम आणखी लांबल्यास जीवितहानी होण्याची शक्यता आहे. यामुळे हे काम युद्ध पातळीवर पूर्ण करावे अशी भूमिका धनराज कोपनर यांनी घेतली आहे. स्थानिक नागरिकांनी पुलाच्या कामाची गती वाढावी अशी मागणी केली आहे. दरम्यान पुलाचे काम तात्काळ पूर्ण केले नाही तर आंदोलन करू असा इशारा धनराज कोपनर, प्रमोद पावणे यासह ग्रामस्थांनी दिला आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.